नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त आणि मजेत ना? हो, मीही मजेत आहे. चला, आज तर मला खूप जास्त आनंद होणार आहे. आता ह्या घड्याळात दिसत आहेत तुम्हाला उलटे, पण साडेपाच वाजलेत आणि तात्या आई आलेले आहेत. बर्फी चालली त्यांना रिसीव्ह करण्यासाठी गेटपर्यंत. सो ती पळतीये. चला तर मी तुम्हाला दाखवते ती कुठपर्यंत गेली आहे. बर्फी, बर्फी कुठे चालली? बाय. पाहिलं बर्फी कशी पळत गेलीये. आनंद झालाय तिला. ऍक्च्युली कालच अगस्त्य गेलाय त्यांच्यासोबत, गाडीत ते दोघंच गेले होते. बर्फीची परीक्षा सुरू आहे, उद्या मॅथ्सचा पेपर आहे आणि त्यामुळे आम्ही आज गेलो नाही त्यांना आणायला. मिस्टर एकटेच गेले अगस्त्यला घेऊन आणि आता आलेत ते. चला तर पाहूया. मेडिकलमध्ये थांबलेत, मी ते वाट पाहत होते त्यांचं शूट घेण्यासाठी. मला सर्दी झाली आहे, ॲलर्जीची एलर्जी आहे धुळीची, सो शिंका येतात कंटिन्यू, म्हणून मी ॲलर्जीची एक गोळी आणायला सांगितली, कारण सहनच होत नाही, इतकी इतका त्रास होतोय. आले, चला तर तुम्हाला दाखवते. ए डुग्गू, काय खातो?
माग बघ, तिकडल्या बाजूने बघ.
अय्या बर्फी, तू पण गेली होती?
हा.
मी एकटीच. हा दीदी,
हा.
एकटीच राहिली.
मला का नाही घेऊन गेले? ए तुला आठवण आली का नाही माझी अगस्त्या?
तुम्हीच बोलला.
तुला आठवण आली का नाही?
नाही.
अरे बोल ना.
नाही म्हणा.
बोल लवकर.
आली.
आली ना, मग ये ना माझ्याजवळ.
कुठं आली आठवण?
पिलू कशी दे?
पेरू पण आली.
धर.
हम्म, किशी दे?
वा.
धर बाई, आलेला.
आखी घालतो काय?
द्या की त्यांच्याकडे काहीतरी.
किशी दे, किशी दे.
घे.
मी नाही नेणार मग.
ए, इतकं माग लावलं काय
काय
आठवण आली का तुला
तुला?
नेणार तुम्ही?
माझी?
तुम्ही काय नेणार
थोडी आली.
कसं उभं राहू?
हा. तू दीदीला अभ्यासाला कशाला बसवलं?
परीक्षा आहे ना तिची, मग अभ्यास नको करायला
हा. नको.
का?
सगळं पॅक केलं काय?
डबा घेऊन ये. आहे ते पुढे डबा घेऊन ये.
कसला? ए एवढे बटर. अरे अरे मिस्टरांनी तर फेकूनच दिले, चुराच केला त्यांचा.
मॅगी बनव, मॅगी बनव ना.
लगेच मॅगी नसते खायची.
हा.
हा.
बघा सामान तुम्ही. अजून तर नाही.
तात्या अख्खा संसार आणला.
अक्का नाही तर काय?
अगस्त्य इकडे बघ, काय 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 लगेच बनवते.
Banana milkshake.
चला मुलांना बनाना मिल्कशेक बनवते आणि आई तात्यांसाठी चहा ठेवते. बाबा बाबा, हे काय सामान आहे का?
तुम्ही मोठी लोक आहे बाबा.
हा काय झालं?
आ?
काय तात्या केलं?
करत भरली
अगस्त्याला सांभाळून करक भरली.
कायच सांभाळून तुडावतोय कचा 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 जण जनावरावानी.
आलं दे ए I I I I आलं आलं आलं. तो गाजर टाकलं, तो की टमाट्या.
आला आला आलं रताळ. ते बघ टाकलं गाजर टमाट्यावर.
खाल्लं ना? मी खाणार. खाऊ का?
ए खेळा येतो तो गार हे झालं खराब होईल मग.
हे लसूण.
मी हाताने चारते, मी चारते, मी चारते.
हे.
कशाला आणलं नाही? आणलं किती आणलंय घरात.
अयो, एक अख्खाच अर्धा स्टँडर्ड टाकलं.
वर.
अयो एक पोरग.
अरे काय लय पाद रे ती, लय येड आहे बाबा.
ए येडो, चावता तरी येत आहे का आता?
है का?
लईच अवघड आहे बाया.
नाही नाही, ह्याला गुप.
मी पण तोंड गोड करते, तुम्ही या बर्फी खायला. अयो अयो टायगर, अयो
हा.
ए सर वाघ्या, सर वाघ्या, वाघ्या सर.
टायगर.
ए वाघ्या सर, ए वाघ्या सर, ए वाघ्या मला चावल. ए वाघ्या.
लय बाबा ते, लय टायगर रे ते आता.
गणपती हेल्मेट घालायचं याला.
ए अगस्त्य इतका त्रास दिला. ए ए टायगर कुठे चालला?
ए,
अगं
अरे
तुडवायला लागला तात्याला.
अरे मरणाचं हाणलं त्यांनी.
गणपती पुळ्याला नवस बघत.
I, I, इतकं पाच द्यायचं.
आता इतकं गणपती पुळ्याला जायचं आवडा.
हा.
ऐकताय ना तुम्ही घरात किती गोंधळ चालू आहे. चला आता मुलांना मिल्कशेक तयार करते. साखर, वेलची पावडर, केळी आणि दूध घालून या मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेते. चहा तयार आहे आपला. या चहा प्यायला सर्वजण. आणि हो, हे आहेत मासे फ्राय केलेले आणि रस्साही आहे. सो चला तुम्हीही या मासे खायला. आपला मिल्कशेकही तयार होतोय आणि इथे चहा पण तयार झालाय. मी चहा पिऊन घेते.
बाजरीचं पीठ, एकी तांदळाचं पीठ, एकी बेसन पीठ, एकी गरा.
आता मी चहा पिते आणि मागे बघा आईंचा आवाज येतोय आणि त्या काय काय म्हणतात, तर हे सगळं त्या सांगत होत्या त्यांच्या लाडक्या लेकीला. त्यांचा व्हिडिओ कॉल आलेला आहे. चला आपण पण बोलूया. तुम्ही पण आल्या व्हिडिओत,
अरे च्या सांग.
मग काय आल्याच आहेत तुम्ही. तन्वी अभ्यास करताय ना? जाऊ द्या, लय बिझी आहेत.
हे काय म्हणजे?
वाव.
मुलांना जर एखादी आवडीची गोष्ट करायला सांगितली तर ते किती एकाग्रतेने करतात. पहा तर सोहमला डान्स खूप करायला आवडतो आणि त्यांना शाळेतून प्रोजेक्टही त्या रिलेटेडच मिळालं, त्यामुळे किती छान बनवलं आहे त्यांनी डी जे साऊंड सिस्टीम.
कसलं पीठ आहे आजी? हे कसलं पीठ आहे?
<laughs>
त्याला नको करू पिताला.
बघा, ते पण आले आज.
गराय
रॉयल एंट्री घेतली दादांनी तर.
हे बरं ही आधी म्हणजे ठीक आहे बरं आहे.
बरे आहेत का?
शेवटी दादांनी टाटा बाय बाय करत करत मी बरा आहे असं सांगितलं आणि तिथेच आमचा व्हिडिओ कॉल एंड झाला. चला लगेचच मी मुलांसाठी मस्त असा बनाना मिल्कशेक, हेल्दी आणि टेस्टी असं ड्रिंक बनवते.
ते कसं झालंय? बस खाली.
म्हणते
काय माहिती.
हाय किती काय ती ज्यूस केलाय ते
छान आहे का?
प्यायला दिलाय पोरांना.
काय बनवले अगस्त्या?
ए
बनाना मिल्कशेक.
हा झाला का स्वयंपाक?
अरे वा. हा कुणाला देऊ?
आला का रो?
डॅडीला.
मला मला डॅडीला.
हा ग बस आता. कधी घेतले आज?
घरी आणले होते मी काल परवा दिवशी, त्या दिवशी लग्नाला गेलते.
हा आई, मी आता खाल्ला असताना ग बाई.
खा की मग रविवारी आण, रविवारी आले ना.
राम राम.
बटाटे, मिरच्या, टोमॅटो, रवा,
अयो.
लसूण, बटर, आळूची ताजी ताजी पानं,
अयो किती राम राम करते काय?
तांदळाचं पीठ, बेसन पीठ, ते काय काय माहिती, साखर आहे वाटतं.
ए राम राम, अय अयो राम राम.
ह्याच्यात काय आहे आई?
काय?
आई ह्याच्यात कसलं पीठ आहे? बाजरीचं.
बाजरीचं पीठ.
ए पोरे तू नको आरडू, गपची बस, खेळू दे त्याला काय खेळायचं.
आणि गव्हाचं तर हे दोन पीठ.
तांदूळ आहे आता.
बघ ती पाणी बरोबर
तांदूळ,
हा, तिकडे कांद्याचं गोणी.
बरोबर होती तर
कांद्याची गोणी तिकडं वाड्यात ठेवून दिली मगाशीच. आणि ह्या पिशवीत काय आहे काय माहिती. आई ह्याच्यात काय आहे?
त्याच्यात त्यांचं औषध आहे काय.
एवढी?
औषध काय बी आहे की त्यात.
आजी कुठं आहे? आजी तुझी आजी कुठं आहे?
ए अर्धी
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
कितीला आहे?
काय मी माझ्या ना खेळायचं जे
ती घ्यायची घ्यायची.
दारासमोर आली होती भाजीची गाडी, तिथून घेतल्या मस्त हिरव्यागार ताज्या ताज्या पालेभाज्या, मेथी आणि कोथिंबीर.
हम्म हम्म thank you बोल अगस्त्य काकांना. <laughs>
काय नाही बरं आहे.
दहा रुपयाची चवळी.
दहा रुपये नाही पावशेर, पण काय ही.
अरे बापरे, एवढी अंडी तात्यांनी आणली आहेत मुलांसाठी. चला तात्या आणि बर्फी काय करतात पाहूया. तर ते पाहतात आमच्या लग्नाचा अल्बम. किती छान दिसतोय ना आमचा जोडा. आई भाजी निवडताय तोपर्यंत मी फटाफट भांडी घासून घेतली. त्यानंतर देवपूजेचा टाईम झाला, दिवा लावला. नंतर आईंनी आणि मी एकमेकींना हळदी कुंकू लावलं. आमचं हळदी कुंकू लावताना पाहून बर्फीही आली. तिनेही बघा किती छान हळदी कुंकू लावती आम्हाला.
किशी दे ना.
आ, मैं तुझे प्यार करता, तू मुझे प्यार करती.
माझ्याकडे बघून बोल ना.
आ, मैं तुझे प्यार करता, तू मुझे प्यार करती.
I love you बाबुले. मला किशी दे. अले वा, तुला माझी आठवण आली?
आली ना.
किती आली?
लई आली.
लय आली.
हा.
खरं ग माझं सोनं ग.
कावळा अगं बाबू काय काय भाजीच
जा खेळ.
अरे जोड जोड.
हा.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिं वर्धनमामृता मृत्युमोक्षमामृता.
झालं.
आता माझी शकली पुष्पमणि शेखरम काय
मला काय
हा.
दूध पितो का? दूध दूध पितो का?
काय?
आली का ताकद? आली? दाखव ताकद, ताकद दाखव. अयो तो.
तसं नाही, पप्पा कशा
कार्तिक माझ्या
चला आम्ही जेवून घेतो. मस्त मेथीची भाजीही बनवली होती आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर अगस्त्यला गोळ्या चारतायत. हे पहा, हे तिघंजणं मिळून.
टोपी टोपी टाकल्यावर मागं होती टोपी.
कशी
अगस्त्य कसं बघत होता तू आता? बघ बरं परत तसंच.
कसं बघ बरं आता खाली वाकून.
असं हसले चटकच्या पटकन.
कसं तिकडं बघ, तिकडं बघ.
हे अगस्त्य, छान दिसतो तू. तात्या इकडे बघा ना.
छान दिसतोय म्हणा.
छान दिसतोय.
ओके.
कुणी घातली टोपी तुला?
मी घातली.
टोपी घालून तू कोण झालाय?
तात्या.
तात्या.
एवढं एक घास खा. येऊ का? हा. इथे कोण मग हे लावू का मग?
काय?
अगस्त्य तात्या कोणती गोष्ट सांगतात?
माका पकडायची.
हा.
हा.
आणि माकड कोण आहे?
मी.
आणि बोकड?
आणि तू कोण आहे?
काय?
तू कोण आहे?
तू कोण आहे?
तू कोण आहे?
मी ते बकल.
हा.
कोण आलंय?
अयो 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 अयो.
मी नुसतं तो बाकाल दिसत, बोकल दिसत, तुन तुन तुनुला नाही मारत.
हा
बोकल नुसतं बसत.
आणि माकड
हा.
माकाल नुसतं तुन तुनुला मारत.
कसं मारत उड्या?
अयो.
अयो.
अजून अजून.
आणि तीनदा त्याच्या कुठं जात आहे?
वू!
होय रे, ते कुठं जात असते त्याच्या दियाला तेवढं.
ए अरे.
चला तर आमच्या गप्पा चालूच राहतील, पण तुम्हाला कसं वाटलं अगस्त्यची गोष्ट, त्याने माझ्यासाठी म्हटलेलं गाणं आणि हो त्याच्या या माकड उड्या आवडल्या ना नक्की कळवा. आणि हो, चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन ब्लॉगसोबत.